नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या बांगड्यांचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चांदीचे दागिने घातल्याने तुमच्या सौंदर्यामध्ये भर पडतेच, पण आरोग्याला देखील भरपूर फायदे असतात. पायात पैंजण घालण्यापासून ते कानातले ते बांगड्यांपर्यंत तरुणीमध्ये आजकाल चांदीचे दागिने घालणे पुन्हा एकदा फॅशन स्टेटमेंट बनलेले आहे. आज मी ह्या व्हिडिओमध्ये खूपच सुंदर आणि मॉडर्न टच देणाऱ्या चांदीच्या बांगड्यांचे ब्युटिफुल डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे घातल्यानंतर खूपच मोहक आणि आकर्षक लुक देतील. डेली यूजसाठी असे सिंपल लाईट वेट नाजूक कडे घेतलात तर खूपच स्मार्ट आणि मॉडर्न दिसाल. त्याचबरोबर तुम्ही अशा बांगड्या ह्या खास प्रसंगी किंवा पार्टीवेअर साडीवरती घातल्यानंतर तितक्याच परफेक्ट आणि सुंदर दिसतात. ह्या बांगड्यांमध्ये leaf designs, flower designs, cutwork डिझाईन्समध्ये ह्या बांगड्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे खूपच आकर्षक दिसतात. तसेच या बांगड्यांमध्ये मल्टी कलर स्टोन यूज केल्यामुळे ह्या बांगड्या अजूनच सुंदर दिसत आहेत. ऑर्गेन्झा साडी, नेट साडी तसेच सिल्क साडीवरती जर तुम्ही हातामध्ये अशा एक एक सिल्वर बांगड्या घातल्यानंतर खूपच रॉयल दिसाल. खास प्रसंगी किंवा सणावारांना बऱ्याच जणींना हेवी किंवा हातभर बांगड्या घालायला आवडत नाहीत, तर त्यांच्यासाठी सिल्वर बांगड्या हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि चांदीच्या बांगड्या घातल्यानंतर तुम्हाला मॉडर्न आणि आकर्षक लुक मिळतो. या बांगड्यांमध्ये अतिशय सुंदर सुंदर कटवर्क डिझाईन्स बनवलेले आहेत, त्यामुळे चांदीच्या बांगड्या घातल्यानंतर तुमच्या हाताचे सौंदर्य हे नक्कीच खुलते. लग्न समारंभांना किंवा पार्टीवेअर साडीवरती जर तुम्ही अशा डिसेंट लुक देणाऱ्या बांगड्या घातल्यात तर फारच एलिगंट आणि रॉयल लुक देतील. डेली यूजसाठी वापरू शकता, तसेच ऑफिस वेअरसाठी किंवा खास प्रसंगी घालू शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या बांगड्या साडीवरती, ड्रेसवरती तसेच तुम्ही कोणत्याही आउटफिट्सवरती घातल्यानंतर तितक्याच आकर्षक आणि एलिगंट लुक देतात. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला सुद्धा ह्या चांदीच्या बांगड्यांचे डिझाईन्स आवडले असतील तर तुम्हीही तुमच्या जवळच्या ज्वेलरी शॉपमधून नक्कीच घेऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.